नमस्कार मंडळी, आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी कोकणात राहण्याचा एक मस्त असा ऑप्शन. कोकणात गेल्यावर जर मातीच्या घरात राहायला मिळालं तर त्याची मजाच वेगळी आहे, नाही का? तर आज एका अशाच इको फ्रेंडली घरात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर इकडे साधारण सकाळी पाच वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे. हे जे सुंदर असं मातीचं घर आहे ते आहे परुळे बाजार मालवणमध्ये. सातारा ते परुळे हे अंतर साधारणपणे दोनशे पंच्याऐंशी किलोमीटर इतके आहे. जर तुम्ही नॉनस्टॉप गेलात तर साडेपाच तास तुम्हाला तिकडे पोहोचायला लागतील आणि जर थांबत थांबत गेला तर साधारण सहा ते सात तासात तुम्ही तिकडे पोहोचू शकता. इकडे साधारण साडेसहा नंतर उजडायला सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळीच आम्ही प्रवासाला सुरुवात केली जेणेकरून वेळेत आम्हाला तिथे पोहोचता येईल. मुलं सोबत असल्यामुळे प्रवासात थोडाफार थांबायला लागतं, त्याच्यामुळे आम्ही लवकरच निघालेलो आहोत. परुळेला जाण्याचे दोन ऑप्शन आहेत, एक तर कराड मार्गे किंवा मग कोल्हापूर मार्गे. आम्ही कोल्हापूर मार्गे फोंडा घाटातून परुळेला निघालो आहोत. आपल्या इकडे सातारा आणि पुणे भागात खूप थंडी आहे सध्या, परंतु इकडे कोकणात तेवढ्या प्रमाणात थंडी जाणवत नाही. इकडे साधारण साडेबारा पावणे एकच्या दरम्यान आम्ही परुळे गावात पोहोचलो. परुळे गावात अगदी मध्यावर्तीच आहे आपलं इको हाऊस, जिथे आपण स्टे करणार आहोत. परुळे गावापासून भोगवे बीच फक्त सात किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर तारकर्ली बीच फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तर हे आहे ते मातीचं घर जिथे आम्ही दोन दिवस स्टे केलेला होता, वसुंधरा इको हाऊस. कोकणात येऊन हॉटेल्स आणि रिसॉर्टमध्ये राहण्यापेक्षा मातीच्या घरात राहण्याचा एक वेगळाच आनंद असतो. आणि हे जे सुंदर मातीचं घर दिसतंय ते आतून सुद्धा खूप छान पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. आजूबाजूच्या परिसरात आंबा, नारळ, फणस त्याचबरोबर इतर डेकोरेटिव्ह झाडे लावलेली आहेत, जेणेकरून हिरवागार असा हा परिसर दिसतो. बाहेरचा परिसर आपण नंतर बघूया. सुरुवात करूया आपण आधी घरापासून. हे जे घर आहे हे संपूर्णपणे मातीचं बनवलेलं घर आहे. या घराला इको फ्रेंडली का म्हटलेलं आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. घरात एंट्री केल्या केल्या इकडे अशी ही सुंदर अशी बैठक केलेली आहे, याला इकडे चौपाळा असं म्हणतात. त्याचबरोबर साईडला छोटंसं शूरॅक दिलेला आहे. इकडे समोरच हे बाथरूम आहे आणि कपडे वाळवण्यासाठी स्टँडसुद्धा इकडे त्यांनी दिलेला आहे. या दरवाजाचे हँडल मला खूपच जास्त आवडले. सुंदर असे मोर या हँडलवरती होते. हे आहे बाथरूम आणि अगदी स्वच्छ आणि सुंदर असं हे बाथरूम आहे. इकडे आपल्याला चोवीस तास गरम पाण्याची सोय आहे. तर इकडे जे गरम पाणी येतं ते सोलरवरचं गरम पाणी आहे.
बेसिनसुद्धा खूप छान असं डिझाईनमध्ये बनवलेलं आहे त्यांनी. त्याचबरोबर साबण आणि टूथपेस्टसुद्धा ते प्रोव्हाइड करतात. खिडक्यांचा आकारसुद्धा किती युनिक आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बाथरूममध्ये कपडे अडकवण्यासाठी हे सुंदर असं स्टँड आहे मेटलमध्ये. बीचवरून जाऊन आल्यानंतर मेन म्हणजे आपल्याला लागतं ते गरम पाणी आणि त्याची इथे मुख्य करून सोय आहे. त्याचबरोबर बाथरूम देखील स्वच्छ आहे. आता जाऊया आपण बाहेरच्या बाजूला. बाथरूममधून बाहेर आल्यानंतर राईट साईडला हा आहे इकडे हॉल. तर वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता स्लॅबच्या ऐवजी त्यांनी वूडचा वापर इकडे केलेला आहे, लाकडाचा वापर केलेला आहे. इको फ्रेंडली आहे कारण कमीत कमी प्लॅस्टिकचा वापर त्यांनी या घरामध्ये केलेला आहे. जास्त करून तुम्हाला या घरामध्ये लाकूड आणि माती या गोष्टी दिसतील. त्याचबरोबर आपली परंपरा जपणाऱ्यासुद्धा काही गोष्टी या घरामध्ये त्यांनी ठेवलेल्या आहे. त्या पुढे जाऊन तुम्हाला किचनमध्ये बघायला मिळतील. हा इकडचा दुसरा दरवाजा जिथून स्विमिंग पूल दिसतो आपल्याला. डायरेक्टली घरामधूनच तुम्ही स्विमिंग पूलकडे जाऊ शकता. स्विमिंग पूलचा एरिया आपण पुढे पाहणार आहोत. त्याचबरोबर गरजेला लागणाऱ्या सर्व वस्तू त्यांनी इकडे प्रोव्हाइड केलेल्या आहे. टी व्ही आहे, टी व्हीला लहान मुलांना आवडतील असे सर्व channels, Marathi channels, Hindi channels सर्व काही आहे. इकडे टॉवेल्स दिलेले आहेत, नॅपकिन्स दिलेले आहेत त्यांनी. हे असं वुडनमध्ये ड्रेसिंग टेबल आहे सुंदर असं. त्याचबरोबर इथून पुढे आहे हे किचन. किचनमध्ये आपल्याला जर काही बनवून खायचं असेल तर लागणाऱ्या अशा सर्व वस्तू त्यांनी किचनमध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत. छोटासा फ्रीज इकडे त्यांनी दिलेला आहे जेणेकरून तुम्हाला जर थंड पाणी किंवा काही कोल्ड्रिंक्स वगैरे ठेवायचे असल्या तर तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर पाण्याचा फिल्टर आहे इकडे. एक छोटीशी गॅस शेगडी आहे. चहा पावडर, साखर, मीठ, हळद आणि स्वयंपाकासाठी लागणारी मोजकी भांडी त्यांनी इकडे ठेवलेली आहेत. किचन ओटा, त्याचबरोबर किचन त्यांनी खूप सुंदर पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे. अगदी पारंपरिक अशा वस्तू किचनमध्ये ठेवलेल्या आहेत. चटणीसाठी ज्या आपण बरण्या वापरतो जुन्या पद्धतीच्या, त्याचबरोबर शेवगा, लाकडी चमचे, मातीचे बॉटल, तांब्याचा तांब्या, त्याचबरोबर इकडे खाली स्टीलची काही भांडी दिलेली आहेत, चमचे, डिशा, तांबे, ग्लास. इकडे उजव्या हाताला त्यांनी पारंपरिक अशा वस्तू ठेवलेल्या आहेत ज्या स्वयंपाकासाठी आधीच्या काळी वापरल्या जायच्या. पाटा वरवंटा, जातं, खलबत्ता, विळी, कुदळ अशा पद्धतीच्या या वस्तू ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर छोटासा डायनिंग टेबल इकडे ठेवलेला आहे. त्यावरती मस्त तांब्याचा जग आणि ग्लासेस ठेवलेले आहेत.
अगदी कोकणातल्या जुन्या घरात आपण राहतो त्या पद्धतीचं फीलिंग इकडे येत आहे. किचन बघून झाल्यानंतर आता आपण जाऊयात वरती बेडरूमकडे. हा जिना जो त्यांनी बनवलेला आहे हा सुद्धा पूर्ण वुडन आहे जिना. संपूर्ण घर हे माती आणि लाकडापासून तयार झालेलं आहे. हे संपूर्ण घर माती आणि लाकडापासून बनवल्यामुळे दुपारच्या वेळी जेव्हा बाहेर ऊन असतं तेव्हा घरामध्ये पूर्णपणे थंड वातावरण असतं. त्याचबरोबर बाहेर जेव्हा रात्री गारवा पडतो तेव्हा या घरामध्ये उष्ण असं वातावरण असतं. वरच्या साईडला बेडरूममध्ये त्यांनी असं छान असं बुक शेल्फ ठेवलेलं आहे ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या बुक्स आहेत. तुम्हाला जर बुक वाचायची आवड असेल तर तुम्हीसुद्धा या बुक वाचण्याचा आनंद इकडे घेऊ शकता. वरच्या साईडला अशा सुंदर डेकोरेटिव्ह वस्तू ठेवलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या इंग्लिश मराठी बुक्स इकडे तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर छोटंसं टेबल इकडे आहे. तुमचा सात आठ जणांचा जर ग्रुप असेल तर तो सुद्धा इकडे निवांतपणे राहू शकतो. इकडे राहण्याचे चार्जेस मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही आहे गॅलरी जिथून आपल्याला बाहेरचा एरिया पूर्णपणे दिसतो. इकडे राहण्यासाठी जर तुमचा सात आठ जणांचा ग्रुप येणार असेल तर अगदी परवडण्यासारखी ही कोकण ट्रिप तुमची होईल. गॅलरीमधून सुंदर असा बाहेरचा परिसर दिसतो आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे या घराला लाईट ही पूर्णपणे सोलरवरती आहे. हे घर पूर्णपणे सोलर लाईटवर चालत आहे, त्यामुळेच त्याला इको फ्रेंडली हाऊस असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर इकडे आल्या आल्या त्यांनी आम्हाला छानपैकी welcome drink म्हणून कोकम सरबत इकडे दिलेलं आहे. थंडगार सरबत पिल्यामुळे प्रवासाचा जो क्षीण होता तो पूर्णपणे निघून गेला आमचा. इकडे घरगुती जेवणाची सुद्धा उत्तम सोय यांच्याकडे अवेलेबल आहे, पण ते दुपारचं जेवण प्रोव्हाइड नाही करत, फक्त संध्याकाळचं जेवण ते प्रोव्हाइड करतात. त्याचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत. आता बघूया आपण घराच्या बाहेरचा एरिया. इकडे झाडाला एक छोटासा असा पाळणा त्यांनी बांधलेला आहे. त्याच्या शेजारीच सुंदर असं तुळशी वृंदावन त्यांनी केलेलं आहे, जिथे छान रांगोळी वगैरे काढलेली आहे.
आणि त्याच्या शेजारी आहे हे स्विमिंग पूल. या घराच्या खिडक्यासुद्धा किती छान वेगळ्या आकाराच्या आहेत. मस्त असे फोटोशूट इकडे आम्ही केलेलं होतं. छोट्या मुलांसाठी स्विमिंग पूल एक छोटंसं वेगळं त्यांनी केलेलं आहे आणि इकडे जे आहे हे थोडंसं डीप आहे, मोठ्या मुलांसाठी आहे. स्विमिंग पूलच्या शेजारीच इकडे आहे हा डायनिंग एरिया, जिथे बसून तुम्ही चहा, जेवण, नाश्ता वगैरे करू शकता. हा जो डायनिंग एरिया आहे हा सुद्धा त्यांनी नारळाच्या झाडापासून तयार केलेला आहे. नारळाचं झाड वरून कट करून त्याला हट सारखा आकार त्यांनी दिलेला आहे. वरती नारळाचे पाले वगैरे लावून सुंदर असा हट त्यांनी तयार केलेला आहे. तर तुम्ही जर ट्रिप प्लॅन करत असाल तर लवकरात लवकर प्लॅन करा, कारण की पावसाळ्यात चार महिने हे घर पूर्णपणे बंद असते. मातीचं घर असल्यामुळे पूर्णपणे ते प्लास्टिकने कवर करतात पावसाळ्यात, जेणेकरून या घराला अजिबात इजा होऊ नये आणि आहे असं हे मेंटेन राहावं. या सुंदर अशा इको फ्रेंडली घरात जर तुम्हाला राहायचं असेल तर त्याचे चार्जेस आहेत पहिल्या पर्सनला अडीच हजार तुम्हाला पेड करावे लागतात आणि त्याच्यानंतर जेवढे पर्सन वाढतात त्यांचा पर हेड पाचशे रुपये तुम्हाला पर डे चार्जेस आहेत. या चार्जेसमध्ये सकाळचा नाश्ता आणि संध्याकाळचा चहा फ्री आहे. बाकी जेवणाचे तुम्हाला वेगळे चार्जेस पेड करावे लागतात. पाच वर्षाखालील मुलांना चार्जेस पेड करावे लागत नाहीत. स्विमिंग पूलचा इकडे मुलांनी पूर्णपणे उपभोग घेतलेला आहे. तर यांच्याकडच्या जेवणाची क्वालिटीसुद्धा आम्हाला एक नंबर वाटली. खूपच टेस्टी आणि खूपच अगदी कोकणी पद्धतीचं ऑथेंटिक जेवण आम्हाला इथे मिळालं. संध्याकाळच्या वेळेस बाहेर थोडी थंडी असल्यामुळे आम्ही घरातच जेवलो. नाश्त्यालासुद्धा आम्ही घावण आणि चटणी खाल्ली आणि त्याचा व्हिडिओ करायचा राहिला चुकून, पण त्याचीसुद्धा टेस्ट एक नंबर अशी होती. ही आहे इकडे चिकन थाळी. पहिल्या दिवशी संध्याकाळी आम्ही चिकन थाळी ऑर्डर केली होती आणि खूप छान टेस्टला होती. दुसऱ्या दिवशी आम्ही फिश थाळी ऑर्डर केली. त्याच्यामध्ये तिथे लोकल मिळणारा फिश, सौंदाळा नावाचा फिश आम्ही पहिल्यांदाच ट्राय केला. खूप भारी टेस्ट होती त्याची. तुम्ही पण त्या भागात गेला तर हा फिश नक्की ट्राय करा. या फिशसोबत आम्ही इकडे कोळंबीचा रस्सा आणि सोलकढी, त्याचबरोबर तांदळाची भाकरी घेतलेली आहे. तर तुम्हालासुद्धा या घरात राहण्याची मजा घ्यायची असेल आणि छान छान चमचमीत मालवणी जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर एकदा तरी या वसुंधरा इको हाऊसला नक्की भेट द्या. या इको फ्रेंडली घराचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर त्यांचा ॲड्रेस वगैरे सर्व काही माहिती मिळून जाईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.